नमस्कार, राजकन्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. व्हिडिओ आहे आपला घोळाची भाजी, बारक्या घोळाची भाजी मी बनवणार आहे आता. तर भाजी मी स्वच्छ धुवून नीट करून हे घेतलेले आहे. तर भाजी बनवण्यासाठी मी शेंगाचं कूट, लसूण वाटून घेतला आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. तर मी ही भाजी लगेच बनवायला घेतलेली आहे व लगेच बनवणार आहे. तर पाहू शकता मी घोळाची भाजी कशी बनवत आहे ते. तर कढई तापाय ठेवलेली आहे अगोदरच मी. तर 2 बळा तेल ओतत आहे मी ह्याच्यात. तर तेल आपलं गरम होईपर्यंत जरा थोडा वेळ थांबावं लागेल. ह्याच्यात आपण लसूण व शेंगदाण्याचं कूट हे सगळं मिक्स करून याच्यातच आता भाजी बनवून मस्तपैकी अशी भाजी बनवणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. एक मिरची टाकलेलं आहे याच्यात. शेंगदाण्याचं कूट, मीठ, आपली भाजी. भाजीत पाणी सोडायचं नाही, कारण ह्या भाजीला ह्याच्याच अंगचं पाणी सुटत आहे. बारक्या घोळाची भाजी ही आंबूस होत आहे. तर ह्याला असं एक 10-15 मिनटं परतून घ्यायचं आणि ह्याच्यावर ताट झाकून ह्याला असंच ठेवायचं. म्हणजे ह्याच्यात अंगचं ह्याला पाणी सुटत आहे, त्याच्यामुळं ह्याच्यात पाणी घालण्याची काही गरज नाही आपल्याला. तर नुसतं आपण ही तेलातच भाजी बनवत आहोत. तर पाहू शकता आपली ही बारक्या गोळ्याची भाजी मस्तपैकी शिजून तयार झालेली आहे. मी ह्याच्यात अजिबात पाण्याचा थेंब पण टाकलेला नाही, त्याच्या अंगचंच पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही पण अशी मस्तपैकी घोळाची भाजी अगदी सोप्या व साध्या पद्धतीत बनवून खावा. व माझी ही घोळाची भाजी कशी झाली आहे ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.